अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी महाराष्ट्रात जातीने जनगणना झालीच पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा पर्याय म्हणजे जातनिहाय जनगणना भाजपाचे मूळ असलेल्या संघानेच काल जातनिहाय जनगणनेला विरोध केलाय म्हणजेच भाजपाला मराठा आरक्षण संपवायचं आहे आणि वाद चिघळवायचा आहे भाजपने सांगितल्यानुसारच भाषण काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलं मनोज जारांगी पाटील काय बोलतात यापेक्षा आमची संविधानिक भूमिका महत्वाची आहे आपलं कास्टच्या एक संविधानिक धोरण आहे संविधानिक व्यवस्था आहे काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की समजा काज एकूण बी आहे आणि त्याला पण मराठा मग त्याच्या आजोबा पण मराठा असेल तर ती कास्ट बनू शकत नाही अशा याच्या गुन्हा दाखल केला जाईल हे काल मुख्यमंत्र्यांनी पण आपल्या भाषणामध्ये विधानसभेत सांगितलेलं आहे त्यामुळे रंगे पाटील काय मागणी मूळ प्रश्न की आरक्षणाच्या प्रश्नाची भूमिका काँग्रेसनी घेतली आम्ही पण काल ती विधानसभेत मांडली की जातीनिहाय जनगणना हाच आरक्षणाचा एक पर्याय आहे पण भाजपचं मूळ असलेलं संघ त्यांनी कालच हा जनगणनेचा विरोध केला म्हणजे भाजपला खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवायचं आहे या पद्धतीचा वाद महाराष्ट्रामध्ये चिघळवायचं आहे आणि त्याच आधारावर काल मुख्यमंत्र्यांनी तो जो ड्राफ्ट बी जे पी संघाने तयार करून दिलं ते भाषण काल माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्यामुळे जरांगे पाटील काय म्हणतो हे महत्वापेक्षा आमची संविधानिक व्यवस्था ही सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे त्या, त्या, त्या पद्धतीची ही कारवाई व्हावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आरक्षणाची मागणी न करता मराठा समाजाने आर्थिक दुर्बल मागणी करावी असं चंद्रकांत पाटील म्हणतात माझ मूळ प्रश्न तोच आहे ना आखरी याला थर्मामीटर जो असतो आर्थिक शैक्षणिक आणि सामाजिक जे दुर्बल असतात त्याला जातीने जनगणना हाच पर्याय आहे त्याला दुसरा पर्याय नाही ही जी शिंदे समिती बनवून हे फक्त कुणबी प्रमाणपत्र आहे का हे तपासण्याचं काम जे केलं जातं हे थातुरमातूर व्यवस्था आहे खऱ्या अर्थानं परमानंट या पद्धतीचा सोल्युशन काढायचं असेल सरकारला आणि नुसतं मराठा आरक्षणाच नाही बोललेत मुख्यमंत्री अनेक जाती महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी प्रतिष्ठित आहेत त्यांचे आंदोलन चालू आहे त्याही जातीला आम्हाला आरक्षण द्यायचं आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हणालेत याचा अर्थ या, या सगळ्या पर्यायाला एकच आहे तो पर्याय आणि तो संविधानिक पर्याय जो आहे जातींनी जातीनी ह्या जनगणना सरकारने करावं आणि हे सगळे सोल्युशन त्याच्यातून बाहेर येतो आणि महाराष्ट्र हे जी आग महाराष्ट्रामध्ये लावण्याचं काम सरकार करते ते आपोआप थांबते आज दिल्लीवारी आहे आज मुख्यमंत्री आणि कांदा शेतकऱ्यांचा खराब झाला इतके दिवस काय करत होते हे लोक यांचं डबल इंजिनच सरकार सांगतात आहे मी अनेक बाजार समितीची मग लासलगाव बाजार समिती असेल नाशिक जिल्ह्याच्या अनेक बाजार समित्या असतील पुन्हा जिल्ह्यातल्या जिथं कांदा मोठ्या प्रमाणात येतो सगळ्या बाजार समितीची माहिती घेतली चार चार पाच पाच दिवस शेतकऱ्यांचा कांदा ट्रॅक्टरमध्ये गाड्यामध्ये भरला राहिला तो खर, खराब झाला त्याचं नुकसान भरपाई कोण देणार हे सरकार शेतकरी विरोधी आहे भाजप शेतकरी विरोधी आहे हे स्पष्ट होते आहे त्याच्यामुळे हा दिखावा त्याच्यासाठी नाही काहीतरी दुसरी हाजरी असेल अजून महाराष्ट्रातून आता डायमंड उद्योग गेला अजून काही उद्योग पाठवायचा असेल त्याच्याबद्दलचा विचार विमर्श करायला ते चालले असतील असं आम्ही म्हणू जे उद्योग बाहेर गेले त्याचा तुमचा अहवाल आज सरकार आहे कोणते उद्योग आहे कोणते उद्योग महाराष्ट्राच्या जनतेच्या जखमीवर मिळतो सरकार निघालेलं असेल तुमचं तुम पाप आहे तुमचं पाप तुम्ही करताय हे जनता समजत आहे केंद्रामध्ये बसलेले जे गुजरात लॉबी आहे त्या लॉबीच्या आधारावर महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये चाललेले हे स्पष्ट आहे त्यामुळे ही नौटंकी सरकारने करू नये बेधड़ा, बेधड़, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्याल लाइव